MaharashtraLokNewsChannel.
आठ वर्षीय शाळकरी चिमुकल्याचा संशयस्पद मृत्यू, गळा आवळून मारल्याचा प्राथमिक अंदाज समोर. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली माहिती. जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरातील गणपती इंग्लिश स्कूल येथे आदिवासी वसतिगृहामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर येथील आदिवासींचे बहीण भाऊ शिकायला होते. बहीण चौथीला होती तर भाऊ हा वर्ग दुसरीमध्ये होता. सदर चिमुकल्याचे नाव बालवीर अजय पवार, वय आठ वर्ष, वर्ग दुसरा. तो दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास मृत अवस्थेत आढळून आला आहे. सदर घटनेची माहिती भोकरदन पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह भोकरदन ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. सदर चिमुकल्याची गळ्याला आवळल्याच्या खुणा डॉक्टरांना व पोलिसांना आढळून आल्या असून चिमुकल्याचा मृत्यू हा गळा आवळून केला असल्यास पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सायंकाळी सात वाजता प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीत म्हटले असून यामध्ये सदर मयत मुलांचे दोन अल्पवयीन मित्र पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सध्या सुरू आहे व यात पोलिसांनी कोणाचा गुन्हा दाखल केला असल्याची माहितीसुद्धा यावेळी पोलीस अधीक्षक यांनी दिलेली माहिती आहे. अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक, जालना. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख.
भोकरदन पोलीस स्टेशन येथे आज सकाळी पोलिसाला माहिती भेटली की गणपती विद्यालय हा एक आश्रम शाळा आहे, म्हणजे हॉस्टेल फॅसिलिटीचा स्कूल आहे आदिवासी मुलासाठी. त्याचे एक मुलगा बेसूद आहे हॉस्पिटलमध्ये. तर लगेच ज्यावेळी पोलिसांनी तो चेक केला तर तो मयत अवस्थेमध्ये डॉक्टरांनी सांगितला आहे आणि त्याच्या गळ्यावर स्ट्रँग्युलेशन, गळा घोटण्याचे मार्क होते. तर लगेच त्याच्यामध्ये काही घातपात होण्याची शक्यता वाटल्यामुळे पोलिसांनी ताबडतोब चौकशी सुरू केली. चौकशीमध्ये त्याच्याच शाळाचे दोन मुलांनी हे करण्याचा कबुली दिलेली आहे. मयत मुलगा फक्त साडेसात वर्षाचा आहे आणि त्याचाच रूममेट एक आठ वर्षाचा मुलगा आहे आणि एक त्याच हॉस्टेलमध्ये दोन चार रूम सोडून राहतो चौदा वर्षाचा मुलगा. हे दोन विधी संघर्ष बालकांनी एक दोरीच्या सहाय्याने त्याला गळा घोटला रात्री बारा साडेबारा जवळपास, त्यातून याची मृत्यू झाल्याचे निष्पन्न झालेला आहे. काही छोटे मोठे जे मुलाचे भांडण वगैरे असतात, फक्त तेवढाच कारण आतापर्यंत वाटत आहे, पण अजून आमची चौकशी काय कारण आहे याच्याबद्दल सुरू आहे, डिटेल चौकशी. आणि दोघं मुलांना ताब्यात घेऊन चौकशी करणं सुरू आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावर योग्य तो आम्ही जो काही जुव्हेनाईल जस्टिसचे आहे प्रोव्हिजन्स त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत. मर्डरचा केस याच्यामध्ये पोलिसांनी दाखल केलेला आहे.